शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी इथं शोधत आहे किचनमध्ये बी कशाचं मिळतं का. चला मग गार्डनच्या कामाला आता जाऊ. आणि आज आहे संडे आणि आता सगळं काम उरकलेलं आहे. संध्याकाळ झालेली आहे, 4 वाजलेले आहेत आणि मला मिळालेलं आहे आता भोपळ्याचं बी, दोडक्याचं बी आणि काकडीचं बी. वेल यायचंच मी लावून घेते, कारण काल कारल्याची वेल काढलेली होती, ती जागा खाली झालेली आहे, तर तिथं आपण लावायचं आहे आता आपल्याला वेलेचंच एक प्रकार, कोणताही भोपळा असो दोडका असो. तर चला मग मी आता आलेले आहे गार्डनमध्ये. बी नंतर लावून घेते, अगोदर मी काही पानं वगैरे पडलेत का काढून घेते, कारण स्वच्छ ठेवणं खूप गरज आहे. स्वच्छ गार्डन असावी लागते तेव्हाच तिथं थोडं मन लागतं. तर चला मग काम करून घेते लवकर लवकर. आणि हा आहे संडेचा, रविवारचा व्हिडिओ. तर लागलेले आहे मी आपल्या गार्डनच्या कामाला. दररोज गार्डनचं काम केलं की इतकं छान वाटतं ना, एकतर स्वच्छता वाढते आणि परत मनाला इतकं समाधान वाटतं. आणि दररोजचा टास्क निश्चित असतो की आज हे करायचं, उद्या ते करायचं, असं ठरवून मला करावं लागतं आणि तरी पण शिल्लक राहतच राहतं काम. आता आज मी हातात घेतलेली आहे खुरपे आणि खुरपं घेऊन सगळ्यांना थोडंसं माती सैल करून घेते. म्हणजे मिट्टी जी असते ना, खूप दिवस झालं जे पॉटमध्ये मिट्टी आहे, माती आहे, ते सैल केलंच नाही, घट्ट बसलेली आहे. की दररोज पाणी घालणंही ठीक नसतं ना. तर सगळ्याला थोडंसं आळे वगैरे करून घेते आणि माती वगैरे सैल करून घेते. आणि दररोज काम करावंच लागतं ना, श्रमदानही होतं आणि गार्डन पण छान चमकते, एकदम हिरवीगार दिसते आणि भाजीपाला पण मिळतो खायला आपल्याला. सर्व काही फायदेच फायदे असतात गार्डनचे. आणि एवढी जागा आहे ना शिल्लक, मग त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे ना. आणि आळस तर खूप येतं, कारण दररोज आपण सकाळी उठल्या उठल्या ड्युटीला जातो, 7लाच निघावं लागतं, परत 2-2:30पर्यंत काम असतं तिथं शाळेत पण शिकवावं लागतं, खूप काही हार्डवर्क तिथंही करावं लागतं.
तसं शाळेहून घरी आल्यानंतर ना खूप आळस येतं. तर जेवून जर झोपलं तर मग उठावंच वाटत नाही. पण शौक आहे ना काम करण्याचा, म्हणून येते गार्डनमध्ये.
पण मन असं झोपावंही वाटत नाही ना, उठलंच पाहिजे, कामाला लागलंच पाहिजे. तर म्हणून हे गार्डन आहे, ह्याला व्यवस्थित केलंच पाहिजे, असं आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना, आणि शौक पण आहे. आणि म्हणतात ना, जहा चाहा वहाँ रहा, म्हणून आपल्याला कितीही वेळ मिळत नसला तरीही चाहत आहे ना, आपल्याला गार्डन करायची इच्छा आहे आणि शौक आहे, म्हणून आपण गार्डनमध्ये कितीही वेळ नसलं तरी येतोच येतो. तर असं मी थोडंसं माती सैल करून घेत आहे खुरपं घेऊन. सगळ्या झाडांना थोडं थोडं जमेल तेवढे. दररोज सगळ्या झाडांना काही करणं होत नाही, जेवढे आज होतील तेवढं करते थोडे थोडं, म्हणजे 2-4 झाडाला तरी करते. झाडं काही आहे, रोपं काही आहेत. तर हे चिक्कूचं झाड आहे आणि दररोज पाणी घातल्यामुळं ना खूप छान असे झाडं यायला लागलेले आहेत. तुम्ही 2-3 दिवस पाणी न घालता बसा, इतकं वाळून जाते ना गार्डन, तुम्हाला काय सांगू, पानं सगळे त्याची टवटवीतपणा सगळा निघून जातो. थोडं थोडंच का होईना, जसं आपण दररोज जेवण करतो तसं त्यांना पण पाणी पाहिजे. इथं बी टाकलेले होते बघा, ह्या पॉटमध्ये काही आलंच नाही, म्हणजे खूप दिवसाचं असेल ते आंबाड्याची भाजीचं बी टाकले होते. आता हे दोडके लागलेले आहेत ना याला छोटे छोटे, त्या दिवशी मी तुम्हाला दाखवले होते ते बघा. असं खुरपणंही अवघड असतं, थोडंसं वेल हात आली आणि त्याच्या मुळा आल्या तर ते झाडसुद्धा वाळून जातं, म्हणून खूप सावकाश करावं लागतं गार्डनमध्ये काम. हे पहा, हे पहा, वेल अशी गेलेली आहे आणि लहान लहान दोडकेसुद्धा लागलेले आहेत. आता बघावं कसं कसं हळूहळू मोठे व्हायला लागतील तेव्हा आपल्याला खायला मिळतील. तर आहे तरी सुरुवात झालेली आहे लागायला. आणि हे फुलाचं पण आहे, ह्याची जर माती थोडीशी हलक्या हाताने, एकदम खूपच सावकाश आणि एकदम हलक्या हलक्या हाताने करून घ्यावं लागतं. नाजुकीचं काम असतं गार्डन म्हणजे काय उगी नाही, खूप सावकाश करावं लागतं. असं करून बी जातात, झाडं जातात. आणि अजून 1-2 पॉट मला तयार पण करायचे आहेत आणि इथले पण पॉट काही आहेत शिल्लक, त्याच्यामध्ये काही नाही ते काढून बाजूला काढायचं आहे. म्हणजे खूपच खूपच काम आहे. आणखीन बी लावायचं आहे, बरेच बी लावायचे आहेत मला. दररोज काम केलं तरी संपत नाही गार्डनचं, ते एक लहानशी आपली शेतीच असल्यासारखं आहे. आणि इथं पण जास्वंदचं आहे आणि ह्याला खूप रेड रेड कलरचे जास्वंद यायचे ना अगोदर, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहात. आता ह्यालासुद्धा सैल करून घेते आणि सैल करून घेऊन काय नाही, माझ्याकडे चहापत्ती ठेवलेली आहे. हे चहापत्ती हे पहा, दररोज चहा केलेले जे उरलेलं असतं ते मी इथं टाकते. ते चहापत्ती टाकलं ना झाडाला खूप म्हणजे पौष्टिक मिळतं. हे बघा जास्वंद किती छान पांढरी आलेले आहेत. आज दोनच फुलं आलेले आहेत जास्वंदाचे. फुलाचे, भाजीपाल्याचे आणि फळाचे सर्व एकाच ठिकाणी झालेले आहेत. कारण आता घर बांधायचं वरचं काढल्यामुळे आता ते काम संपलं ना, मग याच्यातले अर्धे पॉट पुढे जातील, मग इथं जरा मोकळी मोकळी जागा होईल, आणखीन छान भाजीपाला येईल. तर हे पांढऱ्या जास्वंदीचं ह्याला पण थोडं माती सैल करून घेत असते, घेते आता. म्हणजे हे तर खूप छान छान आता सध्या फुलं दररोज कधी 4 तर कधी 5 कधी 6 फुलं, ह्याच्या कळ्या किती बघा येत असतात, फुलंच फुलं याला. तर असं आहे, म्हणजे इथं दाटी झालेली आहे खूप झाडांना. इथं गुलाबाचं सुद्धा झाड आहे आणि शेवंतीचं हे पहा वाळत चाललेलं आहे एक फूल आणि कळ्या आहेत त्याला, ते पण येतीलच. तर त्याला पण सगळं करून घेते शेवंतीच्याला पण. आणि मध्ये आहेत अजून पॉट, त्याच्यात पण थोडंसं खोदून मध्ये सगळ्यामध्ये थोडं थोडं चहापत्ती घालत आहे मी. म्हणजे पौष्टिक सगळ्यांना खात मिळेल ना, खात घालणं आवश्यक असतं. आणि खात म्हणजे आम्ही दुसरासुद्धा खात घरीच तयार करत असतो, कचऱ्याचा कुठेही आम्ही टाकत नाही. एका ठिकाणी टाकतो, त्याच्यावर परत माती वगैरे टाकतो, पाणी टाकतो, म्हणजे ते कुजून कुजून खात होऊन जातं. आणि ते मातीच्या रूपात झालं ना रूपांतर, मग त्याला आम्ही पॉटमध्ये इकडे तिकडे त्याला घालत असतो. मग इथल्या इथं आम्हाला पौष्टिक खातसुद्धा मिळतं. आता इथं थोडं घालून घेते मी. हे पहा, इथे गुलाबाचं आहे, आता त्यालाही लागायला सुरू होतील, अजून लागले नाहीत, पूर्वी लागायचे. आता ते पहा, इथंसुद्धा थोडंसं मी चहापत्ती पण घालून घेते आणि थोडंसं माती पण सैल करून घेते. आता हे पहा, असं खूप अडचणीमध्ये त्याचे काटे खूप टोचतात, म्हणून अडचणीमध्ये आहे ते थोडंसं झाड. तर चला, इथल्या पण नवीन आणलेल्या झाडाला, परवाच आणलेले आहेत ना हे पण, तर इकडंसुद्धा ह्यांना पण तिन्हीला पण थोडं थोडं मी घालून घेतले. तर आणि इथं थोडं बी टाकून घेते मी, भोपळ्याचं बी टाकते, म्हणजे वेल छानशी वरी चढत राहील. भोपळ्याचे बी आहे 2-4 एकदाच टाकून देते, कोणतं आलं तेवढं आलं, कारण खूपदा टाकायला लागले भोपळ्याचं काही येतच नाही, काय झालं आहे काय नाही मातीमध्ये माहिती नाही, त्या भोपळ्याचं बी खराब आहे का माती खराब आहे हेच कळत नाही. किती दिवसापासून ट्राय करत आहे, भोपळा म्हणून येत नाही. पहा आता इथं टाकते मी दोडक्याचं आणि ककडीचं पण आहे, जे बी आहे ते अवेलेबल आपल्याकडे जे आहे ते तर टाकलं पाहिजे ना, नंतर दुसरं नवीन नवीन टाकायला तर वेळही पाहिजे, जागा पाहिजे, सर्व काही पाहिजे. जे आपल्याकडे आहे तेच आपण टाकत नाही तर मग त्याला काय उपयोग आहे, म्हणून जे आहे ते टाकते, आलं तेवढं येईल. एकदाच टाकले इथं पण मी 4, कारण खूप म्हणजे खूप मला ना किती बी टाका येतच नाही, आता जुने झालेले आहेत असं वाटतं मला बी, तरी असलेले ते मी टाकून घेते. आता इथं ककडीचे बी आहे, ते ककडीचे बी पण इथंच टाकते. आता एकाला लागून एकच थोडं थोड्या अंतरावर मी टाकलेलं आहे लाईनीनं, आणि आलं तरी कंपाऊंडवरून आणि रॉड लावलेला आहे त्याच्यावर चढतील, चढायला पण इथं वेल चढायला पण छान जागा मिळेल, सूर्यप्रकाश मिळेल, ह्या दृष्टीनेच मी इथं लावलेलं आहे. पाहते आता आलं तर ठीक आहे, तुम्हाला पण मी अपडेट देतच राहील. आता चला मग मी हे काढून घेते मी तांदूळशाची भाजी. खूप काही त्या भेंडीला पण थोडंसं अडचण झालेली आहे जिकडं तिकडं, आणि परत हे वरचं छत घालताना पुरा सिमेंट पण पडणार आहे आणि ते असलेली भाजीसुद्धा आता मिळणार नाही. आता काम चालू झालेलं आहे छत घालण्याचं, म्हणजे अजून ते लाकडं वगैरे मारून घेत आहेत, फळ्या मारून घेत आहेत, तोपर्यंत मी भाजीसुद्धा उपयोगाला आणते, खाऊन वगैरे चांगलं आपलं व्यवस्थित त्याचा फायदा घेते. तर इथं भेंडी आहे ना, त्या भेंडीला अडचण खूप करत आहे ही तांदूळशाची भाजी. आणि तांदूळशाना कधी आपण लावतही नाही ते येतं, जे भाजी आपण ज्याचं बी आपण लावत नाही तरी ते उगवतं ना रानामध्ये, माळ रानावर कुठेही, ते भाजी आपल्याला शरीराला खूपच चांगली असते. पहा, खूपच पौष्टिक असते आणि खूपच हेल्दी भाजी आपल्याला ते ठेवते, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर आजचा मी जे सुविचार पाठवलेला आहे तो हे आहे की आपल्या नात्यातलीच माणसं परिवाराची सदस्य असतात असं नाही. आपल्या कठीण परिस्थितीमध्ये जे साथ देतात ना ते सुद्धा एक परिवाराचे सदस्यच असतात. म्हणून म्हणतात ना, आपल्यावर संकटं जेव्हा येतात ना त्यावेळेस कोण आपली मदत करतं आपल्या लक्षातसुद्धा राहत नाही आणि आपण असं कल्पनासुद्धा करू शकत नाही की हा व्यक्ती माझी मदत करेल. त्यावेळेस कोण आपली जीव वाचवल आणि कोण मदत करेल सांगता येत नाही. म्हणून ते मदत करणारे जे कठीण परिस्थितीला आपल्याला साथ देतात ना ते सुद्धा आपल्या परिवारासारखेच असतात. तर चला व्हिडिओला इथंच संपवते. आज बघा किती सारी तांदूळशाची भाजी मिळाली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण, तोपर्यंत धन्यवाद.